नमस्कार, मी शुभांगी जोशी. माझी मावशी सुलभा धोंडे पंढरपुरात आली आहे. तिचं आज हे एस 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 बॅगचं प्रदर्शन इथे आहे. ती आता पुढली माहिती तुम्हाला तिच्या बॅग विषयी देते.
नमस्कार, माझी भाची शुभांगी खूप छान छान रांगोळ्या काढते. गेली दोन वर्ष मी तिच्या मागे लागली आहे की शुभांगी तुझी रांगोळी मला एकदा बॅगेवर आणायची आहे, पण मला वाटतं मला आत्ता यावर्षी हे जमलं. तिच्या काही रांगोळ्या मी बॅगेवर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा विठ्ठल, त्याचा काही नाव सकट
नाम आहे हे विठ्ठलाचं नाम आहे आणि खाली त्याचं नाव लिहिलेलं आहे. ही स्लिंग बॅग आहे आणि ह्याचा किंमत आहे साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे रुपये,
ह्यात तीन रंग उपलब्ध आहेत, मरून, काळा आणि निळा.
ब्लॅक Navy blue. हे तिने काढलेलं चैत्रांगण खूप सुंदर तिने चैत्रांगण केलेलं आहे आणि मी बॅगेवर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. चैत्रांगण बरोबरच तुमचा विठ्ठल मी बॅगेवरती आणलेला आहे. गणपती तर अप्रतिम झालेला आहे गणपती तिचा. आणि हे राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान अशा काही थोड्या चार पाच रांगोळ्या मी बॅगेवर आणलेल्या आहेत. आता त्या व्यतिरिक्त अशा आपल्याकडे वर्किंग वुमन्स करता डेली युटिलिटीच्या बॅग्स आहेत. हे जूट मटेरियल आहे. जूट ॲक्च्युअली मटेरियल नाही आहे, हे आहे फर्निशिंगचं कापड आहे आणि त्याच्यावरती कलमकारी घेऊन मी बटवा शिवून एक ऑफिस पर्ससाठी तयार केली आहे.
ह्याची किंमत सांग.
ह्याची किंमत आहे आठशे पन्नास रुपये. ह्या टोट बॅग्स आहेत केलेल्या, मटेरियल सॅटिन मटेरियल आहे आणि बाहेरच्या बाजूला एक आपल्याकडे कप्पा आहे ह्याच्यामध्ये केलेला, आतमध्ये एक दोन कप्पे असतात आणि ही टोट युटिलिटी बॅग म्हणून आणलेली आहे.
दणकट वापरायला वॉशिंग मशीन मध्ये घालून धुवा, काहीही होणार नाही.
दणकट
आणि चेन इतक्या तिच्या पक्क्या आहेत, दरवर्षी बायका येऊन तिला सांगतात की आता आमच्या बॅगा फाटत नाहीयेत.
हा एक हा एक प्रकार केलेला आहे यंग मुलींच्या करता, त्याला आम्ही बिग गोंडा नाव दिलेलं आहे. हे चालताना हे गोंडे खूप छान हलतात आणि हे गोंडे सुद्धा आमच्याकडे आमच्या घरी फॅक्टरीत बायका करतात. आणि हे मी स्वतः रिबन वर्क केलेलं आहे. रिबनचं भरतकाम करते आणि ते भरतकाम बॅगेवर आणण्याचा प्रयत्न केला आहे. हा एक कन्सेप्ट असा आहे की ही लक्ष्मी आहे, तिच्या पायातले ते तोडे आहेत आणि ही लक्ष्मी तुम्हाला आणि आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देते आहे. या कन्सेप्टमधनं ह्या बॅगेचा जन्म झालेला आहे. आता पारंपरिक दागिने हे आपल्या सगळ्यांना खूप आवडतात आणि आपला हा एक पारंपरिक दागिना नथ हा मी बॅगेवर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. या नथी सुद्धा आमच्या इथे माझ्या फॅक्टरीमध्ये बनतात आणि सगळ्या बॅग्स ह्या वॉशेबल आहेत.
हे पैठणी, हा पैठणीचा पॅटर्न आहे. त्याच्यात एक मोठा लहान असे केलेले आहे. हे बटिक आहे, वेल्वेटवरती बटिक इंट्रोड्यूस केलेलं आहे आणि त्याच्या अशा इव्हिनिंग बॅग्स बनवल्या आहेत. ही आपली पारंपरिक जुनी गोधडीची कला, छोटे छोटे तुकडे उरलेले जे असतात ना ते जोडून असे सुंदर बॅगेची आम्ही हे केलेली आहे कला. ही एक पर्स मोडाल स्लिंग आहे, मोडाल सिल्कचं मटेरियल घेऊन ही केलेली बॅग आहे. याला सुद्धा तीन कप्पे दिलेले आहेत, त्यामुळे यंग मुलींना किंवा आपल्याला सुद्धा प्रवासाला जाताना स्लिंग म्हणून त्याचा खूप छान उपयोग होतो. ही कॉटनची चुन्नट, ही पण एक शॉपिंग बॅग म्हणून तुम्ही वापरू शकता. हा पण एक स्लिंग बॅगेचा प्रकार केलेला आहे. याला आपण कप्पे जरा जास्ती दिलेले आहेत. पाठच्या बाजूला एक कप्पा, ह्या दोन कप्पे, आतमध्ये पण एक चेनचा कप्पा आणि दोन लूज कप्पे, आणि ह्या वेगळ्या वेगळ्या एक जवळजवळ सहा ते सात रंगामध्ये उपलब्ध आहेत. एक अशीच छोटीशी फंक्शनला वापरायला म्हणून एक बॅग केलेली आहे. हे बनारसचं ब्रोकेड का मटेरियल आहे, त्याच्यावरती केलेलं काम आहे. And this is my, तुम्ही काही म्हणा, मी ह्याला डब्बा बॅग म्हणते. Wine and dine with my honey ह्या बॅगेचं नाव ठेवलेलं आहे आम्ही, वाईन डाईन. त्याच्यात डबा, पाण्याची बाटली, येताना आपली अर्धा किलो एक किलो जी भाजी असते ती अगदी आरामात येते. ही परत एक छोटीशी स्लिंग बॅग आहे रोज वापरायला. ह्याला स्टाईल म्हणून गोंडे लावलेले आहेत आणि याला पण असेच आपण तीन कप्पे केलेले आहेत की जे आपल्याला रेग्युलर यूजला लागतात. ह्या अशा तीन कप्प्यांची येते. This is pure cotton Ajrakh material. एक परत पैठणीमध्ये स्लिंग बॅग केली आहे. छोट्या छोट्या पा पाउचेस आहेत हे केलेले आहे, बेसिकली मोबाईल ठेवायला, आणि ह्याच्यावरती वारलीचं पेंटिंग केलेलं आहे दोन्ही बाजूनी, दोन्ही बाजूनी पेंटिंग केलेलं आहे. अशा छोट्या पर्सेस आहेत या. हे अगेन एक भरतकाम केलेलं बॅग. आणि ही नुसतीच इव्हिनिंग बॅग नाही आहे बरं का, ह्याची तुम्ही इथे जर बेल्ट लावलात ना तर हा एक ॲडजस्टेबल बेल्ट दिलेला आहे, मग तुम्ही टोट म्हणून किंवा स्लिंग बॅग म्हणून पण ह्याचा उपयोग करू शकता. आपला का ही एक फॅन्सी टोट बॅग अशी आहे केलेली, त्याच्यावर प्राईस लावलेला आहे. आणि हे ही पण टोट बॅग, टोट नाही म्हणायला ना, cross bag, simple cross bag, evening bag ज्याला आम्ही म्हणतो. याच्यामध्ये तुमच्या किल्ल्या, मोबाईल, पाण्याची बाटली आणि येताना एक लिटर दुधाची पिशवी, एवढी त्याची कपॅसिटी आहे.
तर अशा तऱ्हेने मावशीच्या या सगळ्या कलाकृती मी तुम्हाला आता तिनेच दाखवलेल्या आहेत. उद्या आणि परवा सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री नऊ पर्यंत पंढरपूरला अंतर्नाद बंगला, शुभांगी अनिल जोशी, दह कवठेकर रोड, तालुका पोलीस स्टेशनच्या मागे आमचा बंगला आहे. जरूर या, व्हिजिट करा, बघा आणि आम्हाला छान प्रतिसाद द्या. धन्यवाद.
नमस्कार.